तुमच्या आयुष्यात वाईट दिवस येणे हे तुम्ही थांबवू शकत नाही, पण त्या वाईट दिवसांचा तुमच्या आयुष्यावर, तुमच्या मनावर वाईट परिणाम कसा होणार नाही हे मात्र नक्कीच तुमच्या हातात आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नऊ गोष्टी आचरणात आणून तुम्ही तुमच्या आयुष्यातील वाईट दिवसांचा सामना अगदी सहज आणि हसतमुखाने करू शकाल. आयुष्यात सगळेच दिवस तुमच्या मनासारखे नसतात. काही दिवस तुमच्या मनासारखे असतात आणि काही दिवस तुमच्या मनाविरुद्ध असतात. अशा दिवसांमध्ये तुमची चिडचिड होते, कधी उदास वाटतं, कधी तुम्ही नाराज होता, डिप्रेशनमध्ये जाता. तुम्हाला लोकांमध्ये जावंसं वाटत नाही, एकटं राहावं वाटतं. वाईट दिवसांचा हा परिणाम तुमच्या मनावर होतो. याच वाईट दिवसांना कसं सामोरं जायचं ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वाईट दिवस आले तरी त्याकडे तुमचा बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. वाईट परिस्थिती असेल तरीही निराश न होता, खचून न जाता त्यांचा सामना करून त्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच मदत करेल. म्हणून व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, झाले गेले विसरून पुढे चालावे. तुम्ही बऱ्याचदा तुमच्या मनात खूप साऱ्या गोष्टी ठरवून ठेवता. एखाद्या व्यक्तीकडून किंवा वेळेकडून आपल्या खूप साऱ्या अपेक्षा असतात, पण त्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या, त्यांना तडा गेला की आपण नाराज होतो, निराश होतो, आपली चिडचिड होते. आपण असं करणे योग्य नाही. आयुष्यात प्रत्येक दिवस हा आपण ठरल्याप्रमाणेच येईल असं नाही. कधी कधी आपल्या मनासारखे झाले नाही तरीही पुढे चालणे हेच योग्य ठरते. आपण जर आपल्या अपेक्षाभंगाबद्दलच विचार करत बसलो तर आपण कधीच समाधानी आणि सुखी होऊ शकणार नाही. याचा अर्थ असाही नाही की आपण आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानून इतर कोणाकडून किंवा आपल्या स्वतःकडून काही अपेक्षा ठेवू नयेत. पण इतरांकडून किंवा आपल्यावर आपण अपेक्षांचं ओझं न लादता हळूहळू यश कसं मिळवायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही, आपल्याला ती मिळाली नाही तर त्यात अडकून न राहता नियतीने आपल्यासाठी वेगळे प्रयोजन केले आहे आणि आहे त्यापेक्षा काहीतरी चांगलं आपल्याला मिळणार आहे यावर विश्वास ठेवला तर आपण वाईट काळामध्ये सुद्धा सकारात्मक राहू शकतो आणि आपल्या वाईट काळातून अगदी सहज बाहेर पडू शकतो. नंबर दोन, वेळ द्या आणि वेळ घ्या. एखाद्या नवीन कामाला आपण सुरुवात केली तर ते लगेच पूर्ण होईल असं नाही, किंवा एखादा नवीन विषय आपण घेतला आहे तर त्यात लगेच आपण मास्टर होऊ असेही नाही. एखादी गोष्ट आपल्याला जमली नाही तर खचून न जाता आपण पुन्हा प्रयत्न करावेत.
मोठमोठ्या साधू संतांना देखील ध्यान करण्यासाठी, एकाग्र होण्यासाठी कितीतरी वर्ष गेली. ते कमी वेळात, अगदी थोड्या कालावधीत शक्य झालं नाही. त्याचप्रमाणे एखादी गोष्ट मिळवण्यासाठी सतत सातत्याने न थकता, हार न मानता सतत प्रयत्न करायला हवेत. अपयश आलं म्हणून तुम्ही खचून गेलात आणि प्रयत्न सोडून दिले तर तुम्ही कधीही यशस्वी होऊ शकणार नाही. अथक प्रयत्नानंतर, सातत्यानंतर मिळालेलं यश, त्या यशाचं समाधान आणि त्याचा गोडवा काही वेगळाच असेल. नंबर तीन, अपयशाचा नेहमी सामना करा. अपयश हे अटळ असते आणि प्रयत्न करणाऱ्याला प्रत्येकाला अपयश हे एकदा तरी मिळतेच. असं म्हणतात की जोमाने पुढे जायचं असेल तर चार पावले मागे येण्याची तयारी असायला हवी. त्यामुळे आपल्याला यश मिळाले नाही तर त्याबद्दल सतत तक्रार करण्याने परिस्थिती सुधारणार नाही हे लक्षात ठेवावे. याउलट आपण कुठे चुकतो आहोत, कुठे कमी पडत आहोत हे एकदा तपासून पाहावे. एकदा झालेली चूक आपण परत करू नये म्हणून आपल्या चुकांकडे, आपल्या अपयशाकडे आपलं लक्ष असायला हवं. अपयश आलं म्हणून हारून न जाता पुन्हा जोमाने प्रयत्न करायला हवे. आगीच्या झळांमुळे सूर्याला झळाळी येते. बऱ्याच वेळेस आपल्या आयुष्यातील अडचणी, वादळे ही आपल्याला आणखी कणखर बनवतात आणि आपल्या आयुष्यात येणारी ही संकटे, अडचणी, अपयश याकडे आपण एक संधी म्हणून बघायला हवे. नंबर चार, अपयशाचे आभार माना. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, वाईट काळ, संकटे या सगळ्यांचे आभार मानायला शिका, कारण या वाईट काळातच तुम्हाला तुमची क्षमता कळते, तुम्ही किती कणखर आहात ते कळते आणि वाईट प्रसंगातून गेल्याशिवाय चांगल्या प्रसंगाची, सुखाची गोडी वाटत नाही. तुम्हाला जे मिळवायचं आहे ते अगदी सहज कुठल्याही अडचणींशिवाय मिळालं असतं तर तुम्हाला त्याची किंमत राहिली नसती. तुम्हाला स्वतःला सुधारण्यासाठी तुमच्यात सकारात्मक बदल होणं गरजेचं असतं आणि आलेल्या अपयशाचे आभार मानून तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे चालायला हवं. न थकता, न कंटाळता पुढे जात राहिलो तर अशक्य असं काहीच नसतं. नंबर पाच, रडणे स्वाभाविक आहे. आपल्याकडे अशी मानसिकता आहे की रडणं म्हणजे कमजोरपणाचे लक्षण आहे आणि मुलं कधीही रडत नाहीत अशी देखील आपल्याकडे धारणा आहे. आपण रडलो तर आपण सगळ्यांपेक्षा मागे पडलो आहोत का, आपण खचून गेलो आहोत का, असा देखील अर्थ आपण घेतो आणि हेच आपले गैरसमज आहेत. रडणे ही अगदी स्वाभाविक गोष्ट आहे. ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला आपल्या भावना अनावर झाल्या त्या रडण्यातून आपण बाहेर काढतो, मोकळे होतो. म्हणून आपण स्त्री असो वा पुरुष असो, आपल्याला मोकळेपणाने रडता यायला हवे आणि रडणे म्हणजे दुबळेपणाचे किंवा कमजोर असण्याचे लक्षण आहे हा गैरसमज मनातून काढून टाकावा.
मनात विचारांची खूप गर्दी करून, विचार साठवून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा रडून मोकळे होणे कधीही चांगले. त्यामुळे एक प्रकारे आपल्या मनाची स्वच्छता होते, मन हलकं होतं. म्हणून कधीकधी रडणं हे आपल्यासाठी चांगलं असतं, आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी चांगलं असतं. नंबर सहा, सतत काळजी करू नका. आपल्या खराब वाईट सवयींपैकी ही देखील एक सवय आहे. अतिविचार किंवा ओव्हर थिंकिंगमुळे आपण उगाचच एखाद्या परिस्थितीमध्ये नको असलेल्या, नको तितक्या शक्यता पडताळून पाहत असतो आणि आपली कल्पनाशक्ती, आपली ऊर्जा उगाचच वाया घालवत असतो. ज्या गोष्टी घडणार नाहीत त्या गोष्टींबद्दल देखील आपण खूप जास्त विचार करतो आणि आपल्या अतिविचाराने आपण खचून जाऊ शकतो. यामुळे दोन गोष्टी होतात. एक म्हणजे आपला वेळ वाया जातो आणि आपली ऊर्जा देखील वाया जाते. ज्या गोष्टी कधी होणार नाहीत त्या गोष्टींबद्दल देखील आपण विचार करतो आणि आपल्या या सवयीमुळे आपण नकारात्मक विचार जास्त करू लागतो. त्यामुळे आयुष्यात पुढं जायचं असेल, मागे वळून बघायचं नसेल तर आपल्या भीतीवर, आपल्या काळजीवर आपल्याला नियंत्रण ठेवता यायला हवे आणि आपले अतिविचार आपल्याला थांबवता यायला हवेत. नंबर सात, अडचणी सगळ्यांनाच असतात. तुम्हाला एखाद्याचं आयुष्य आपल्यापेक्षा सुखकर, सोयीस्कर वाटत असेल तर त्याबद्दल वाईट वाटून घेऊन काहीही उपयोग नसतो. आजकाल सगळेच जण आपल्या आयुष्यातील आनंदाचे क्षण हे इन्स्टा, फेसबुक यासारख्या सोशल मीडियावर पोस्ट करत असतात. त्यातील सत्य किती असतं आणि देखावा किती असतो हे त्याच व्यक्तीला माहीत असतं. आपण फक्त त्यांचे ते आनंदी चेहरे आणि फोटो बघून विचार करतो की समोरच्याच्या आयुष्यात किती आनंद आहे, तो किती सुखी आहे आणि आपण स्वतःबद्दल नकारात्मक विचार करायला सुरुवात करतो. लोकांच्या आनंदात आपण आनंदी झालो नाही तरी हरकत नाही, परंतु लोकांच्या आनंदाने आपण दुःखी होणं हे मात्र बरोबर नाही. असं म्हणतात, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. त्यामुळे समोरचा कितीही आनंदी फोटो इन्स्टा, फेसबुकवर टाकत असेल तरी त्याच्या आयुष्यात काय अडचणी आहेत हे फक्त त्याला माहीत असतं. म्हणून कुणाचंही आयुष्य वर वर बघून कुठल्याही निष्कर्षापर्यंत जाऊन आपण स्वतःला दुःखी करून घेऊ नये. कोणी कितीही सुखी आहे, आनंदी आहे असं दाखवत असलं तरीही तो व्यक्ती त्याच्या आयुष्यातील दुःखांशी, संकटाशी कुठेतरी लढत असतो. अडचणी सगळ्यांनाच आहेत आणि त्या असणार आहेत. आपणही त्यातून सुटलेलो नाही. म्हणून फक्त आपल्यालाच कशा अडचणी आहेत किंवा आपणच दुःखी आहोत हा गैरसमज मनातून काढून टाकावा. चमकणारे सगळे सोने नसते. दिखाव्याची प्रत्येक गोष्ट ही चांगलीच असेल असं नाही. काही गोष्टी या फक्त वरवर आपल्याला दाखवण्यासाठीच असतात आणि तुम्हाला खरं काय, खोटं काय, दिखावा कितपत आहे, सत्य काय आहे या गोष्टी ओळखता यायला हव्या.
नंबर आठ, मदत मागा. मदत मागायला कधीही लाज बाळगू नका. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट जमते असं नाही. काही जण काही गोष्टीत एक्सपर्ट असतात, परिपूर्ण असतात, तर इतर काही दुसऱ्या एखाद्या गोष्टीत परिपूर्ण असतात. म्हणून एखादी गोष्ट आपल्याला जमत नसेल, येत नसेल तर त्यात कुठलाही कमीपणा नसतो. जी गोष्ट आपल्याला येत नाही ती मान्य करून इतरांकडून त्यासाठी मदत मागायला कसलीही लाज बाळगू नका. एखाद्याकडून मदत मागितली म्हणजे तुम्ही कुठेतरी कमी आहात असा त्याचा अर्थ होत नाही. जी गोष्ट आपल्याला येत नाही ती मान्य करून ती शिकण्यासाठी आपली तयारी असणे उलट ही चांगली गोष्ट आहे. आणि एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी आपण कुणाला मदत मागत असू तर ती योग्यच आहे. आणि जेव्हा परिस्थिती वाईट असेल, आपल्याला असं वाटत असेल की आपण खचून चाललो आहोत, आपल्याला मानसिक आधाराची गरज आहे, अशा वेळेस मदत मागायला मागे पुढे पाहू नका. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांची मदत घ्या. नंबर नऊ, खुश राहणे हा तुमचा हक्क आहे. आयुष्यात प्रत्येक क्षणी काहीतरी चांगलं घडत असतं आणि आपल्याला ते बघण्याची दृष्टी असायला हवी. आयुष्य खूप छान आणि सुंदर आहे, फक्त ते बघण्याची तुमची नजर तशी असायला हवी. सकाळी उठलो आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची शारीरिक तक्रार नाही, आपण हातीपायी धड आहोत, हे देखील आनंदाची गोष्ट आहे. दिवसभर कामावरून थकून आल्यानंतर संध्याकाळी हातात आयता चहा मिळत असेल तर ही देखील आनंदाचीच गोष्ट आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आपण विसरतो, याकडे दुर्लक्ष करतो. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधला की आयुष्य सोपं वाटतं आणि तुमच्या कठीण काळात, तुमच्या अडचणीत याच गोष्टी आठवून तुम्ही तुमचं आयुष्य सोपं करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.